नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोशन. ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपले स्वागत. विदर्भातील काही भागात पावसाला पोषक स्थिती आहे, तर काही ठिकाणी उन्हाचा कडाकाही चांगलाच वाढला आहे. राज्यातील इतर भागातही काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विदर्भातील भंडारा जिल्ह्यात आज ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला. चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात शनिवार, रविवार आणि सोमवार काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर यवतमाळ जिल्ह्यात आज आणि उद्या, तसेच वर्धा, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यात आज आणि सोमवारी काही ठिकाणी विजा तसेच ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने वारे वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला. सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाचा इशाराही हवामान विभागाने दिला आहे. गडचिरोली जिल्ह्यात सोमवारी, चंद्रपूर जिल्ह्यात सोमवारी आणि मंगळवारी, तसेच यवतमाळ जिल्ह्यात मंगळवारी आणि बुधवारी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आपलं आजचं हवामान बुलेटिन. आपण रोज सायंकाळी 5 वाजता हवामान बुलेटिनमधून महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा.